येऊन इथं बसले.
एक एक चढा, हा एक एक चढा.
काय बघू मग कोणतं करायचंय का गा?
हा
का गं तुम्ही साडी नेसताय का आता?
कर बाय, हाय कर. तुला वाटलंच नाही.
सांगितलं ते आणि सांगितलं.
चला हो, चल ना. आता पाठीमागे भरपूर जागा आहे.
आमचं पाहतंय का?
हो, काढतायत ना. झालं, चल तिथे तिथे जाऊन असं कर. चला. हा, मग तू तिकडे बसणार आहे. Bye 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 bye. देवी दर्शनाला बोला अंबे माता की. हे बघा, या असं असं यायचंय आणि मग इथे आता ही दर्याई माता आणि ह्या इथून आपल्याला असं असं करत जायचंय. हे बघा किती सुंदर आहे ना, इतकं सुंदर. आ हा हा हा, इथून तर पाणीच, पाण्याचा झराच आहे इथून.
चलो, आप देखते रहोगे तो इधर रुक, पहले देवी के दर्शन करके आते.
हा, इथून तर पाण्याचा झराच आहे, है ना, मस्त आहे ना.
हाँ, पानी भरा है.
हा हा आहे मातोरी रोड आणि आता इथून आपण जाऊ दर्या दर्याई मातेला. किती सुंदर निसर्ग आहे ना, किती सुंदर आहे ना. अरे बोलो सखियो, सुंदर है क्या रास्ता? क्या गप्पे लड़ा रहे हो? अरे करो ना भजन. अरे इसकी राह उसकी राह देख रहे थे ना तो भजन भूल गए. करेंगे करेंगे. हा रस्ता बघा किती सुंदर असा, असं वळण आहे इथून. हा
आधी नाही ठरलेले ना.
बोलो अंबे माते की. ह्या माझ्या मैत्रिणी सगळ्या बघा आली बरं का दर्याई माता. हो हो का, आली आली. हा बघ ही कशी लहान मुलासारखी म्हटली हो का. माझ्या दुर्वाची आठवण आली.
आठवण आली.
अरे नाही रे, स्कूल थी उसकी एग्जाम है ना आगे.
तो बघ, तो डोंगर बघ कसा रूपाने खूपच सुंदर ना निसर्ग. आता हे इथे मळ्यातली घरं असेल, घरं असतील. आधी एकदम मोकळं असेल है ना. चांगला आहे रस्ता.
तो दाखवला ना त्यांनी, तो ओल्ड आहे तो, जुना व्हिडिओ आहे.
अस- हा हा तो पुढचा आहे. ओके, हा हा त्या रील, हा जुना असेल तो व्हिडिओ. आता आहे ना वरती जायला ना अशा पायऱ्या पण केल्या त्या डोंगरावर. तिथे अं, शंकराची पिंड वगैरे असं साधं, आपण नाही का साधं मंदिर असतं तसं मंदिर आहे. म्हणजे मंदिर नाही, ओपन मध्येच आहे. आणि आधी आता असं पर्वतावर चढतो ना तसं चढून वरती जात होते मुलं.
रोड नवीन झाला.
हा, आणि आता त्या पायऱ्या आपल्या घरात असतात ना तशा पायऱ्या आहेत आणि वरून मग वरती जायचं. हो ना, बघ ना इथे फुलं बघ ना किती सुंदर दिसते.
दसऱ्याची तयारी.
हो, दसऱ्याची तयारी आता इथं लागतातच ना देवीला.
हम्म.
मुलींना फुलं बघा, फुलं.
हो आई.
ए झेंडू बघा, झेंडू.
मस्त मस्त.
डोंगर वाट, डोंगर वाट, ही बघ दर्याई माता.
समोर आहे का?
गेला.
छान ग.
हा.
दसऱ्याला ते काढून विकायला हे करणार.
रूप ए रेवती, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगे लेऊनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगे लेऊनी, वैभवाचा साज सारे गळा घालूनी, वैभवाचा साज सारे गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
अच्छा, हा, हे बघा, इथून आता आपल्याला एंट्री करायची. ही आहे श्री क्षेत्र दर्याई माता मंदिर आणि मातोरी असं लिहिलेलं आहे. आता इथून आपल्याला एंट्री करायची. ती बघा, या इथून एंट्री करत जायचंय. ते बघा, रुपाली दाखवते की इथून आपल्याला पुढे आता जायचंय आणि आईचं दर्शन घ्यायचंय. तर मग हा तिथून पुढे एकदम तिकडे पुढे जायचंय आपल्याला.
हो, आणि त्या बाजूला
हा हा त्या बाजूला आहे. तर मग चला मग आपण आता दर्शन घेऊया पुढचं, हो की नाही? हा. इथून असं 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 आलो, असं असं आलो आणि ह्या अशा सगळ्या उतरतायत.
असा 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 असा.
<laughs> आणि मग हे आता इथे आईकडे जायचंय आपल्याला, वरती असं इथून जायचंय. तर मग चला आपण चढूया. तूने मुझे बुलाया शेरावालिये, मैं आया मैं आया शेरावालिये. ओ प्रेम से बोलो, ओ सारे बोलो, प्रेम से बोलो, ओ सारे बोलो, ओ सखी बोलो, ओ गाड़ी वाले बोलो, जय माता दी. बोल दर्याई माता की. बघा ह्या बघा ह्या मुली बघा सगळ्या किती वेळ लावतायत. ए चला लवकर चला, ए मुलींनो
थोडस ऊन कमी व्हायला पाहिजे.
चला चला चला. आता काय ऊन पण पाहिजे, पाऊस पण नको होता.
काल
पाऊस बघा एवढा पाऊस आहे पण आहे ना आज आमच्यावर त्या पावसाने अगदी आईने सांगितलं माझ्या मुली येत आहेत तर येऊ नकोस हा काय तू.
धूप येत आहेत, येऊ नको. नाही तर काल खूप होता, आज ऊन आहे.
हा तर का आज आमच्याकडे हाय अलर्ट सांगितलं होतं पावसाचं, पण आज आपल्यासाठी खास आईने सांगितलंय की पाऊस नको येऊ, माझ्या पोरी येत आहेत, माझ्या लेकी येत आहेत दर्शनाला, हो ना.
हाय अलर्ट होत. हो हो,
हम्म असं
सोना लेके जाओ घर में.
सगळे व्हिडिओ टाका कल्पना.
ओ
सोनाला ना
सोनं घेऊन जायचं का आपण?
हो जाऊया ना, आई आपल्याला सोनच देणार आहे, आपण सोनं घेऊन जाऊ. हे आपट्याचं झाड आहे इथे, हा
आपट्याचे झाड आहे.
आपल्याच झाड आहे
आपट्याचं झाड आहे.
चला ना पटकन.
ए चला ग मुलींनो.
आने के बाद वो फोटो वोटो निकालना नहीं तो फिर ऊपर चढ़ने में.
हा नहीं मैं वीडियो मैं व्हिडिओ निकाल रही हूँ ना ऐसे. हे बघा हे नाशिक मध्ये, ए बघा हा पायऱ्याच्या इथे काढूया.
पायऱ्या चढायचं चला.
हम्म हे बघा ह्याच आता आम्ही चढायला सुरुवात करू आता.
करू करू.
हम्म हे बघ असं छान आहे ना, मस्त.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, एकदम निसर्गरम्य आहे.
हा खूपच सुंदर आहे. आणि ना आम्ही आपल्या नाशिक मध्येच, ए मुलींनो या ना लवकर.
ए ऐका ना, ए आपल्या नाशिकमध्ये ही असं विलोभनीय दृश्य आहे हे आपल्याला माहिती नव्हतं, खरंच माहिती नव्हतं. तर आम्ही पाहिलं आणि आता आम्ही पहिल्यांदाच ना ह्या दर्या दर्याई मातेच्या मंदिरात जाणार आहोत दर्शनासाठी. आणि आम्ही नाशिकमध्ये राहतो पण आम्हाला माहितीच नव्हतं, पण हे मखमलाबादमध्ये ही देवी आहे. तर चला मी तुम्हाला पण दाखवते कशी आहे ही दर्याई माता. आणि आपल्याला आता चढून जायचंय.
चला फॉलो.
हा चला ग, ऑल the best, जय माता दी. अरे त्या पोरी येत आहेत ना दोघी.
चला सर्वांनी दर्शनाला जाऊयात.
आता आईचं दर्शन घेऊया आपण, बघू आता आपण, है ना. चला तुम्हालाही दाखवते एक विबोल विलोभनीय मंदिर. असं इतकं सुंदर आईचं मंदिर आहे इथे. हम्म. हे बघा, आपल्याला अशा ह्या पायऱ्या चढून जायच्यात बरं का. हम्म. हे
इकडे ओ दीदी,
हे बघा चढायला घेतलंय. बोला अंबे मात की, आई दर्याई माता की.
सर्वांनी बरोबर दोन मिनिटं
थांबून घ्या ना, ते चालले पुढे.
ए थांबा ना, फोटो काढूया.
जिन्यावर ते काढ.
हे बघा चढायला घेतलंय. बोला अंबे मात की, आई दर्याई माता की.
सर्वांनी बरोबर दोन मिनिटं.
थांबून घ्या ना, ते चालले पुढे.
ए थांबा ना, फोटो काढूया.
जिन्यावर ते काढ.
हे बघा, इथून आपण नमस्कार करून आपण आता चढूया वरती. चला, मस्त पाण्याचा आवाज येतोय, खळखळ खळखळ. हा
फक्त थोडस वातावरण थोडं ऊन कमी झालं पाहिजे.
हो, पण ठीक आहे ना ग, पाऊस होता तो पाऊस नाहीये, नो प्रॉब्लेम, आपण असं चढत जाऊ.
हा हा पण हा आपलं चालत पाऊस राहील, चढावं लागेल.
हा हो खरं, हो.
उन्हाळ्यापेक्षा हे वातावरण कधी बरं ग. उन्हात तर नुसतं जीव घाबरतो आणि पाणी पाणी नुसतं बस.
खाणं सुद्धा
असं आम्ही चढत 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 चाललोय. आजा.
पण आपण दर्शनाला जातो त्याच्या आधीच पैसे द्यायचे.
हो हो,
वो बोले नहीं, एक वो नीली साड़ी वाले ना, उसने नहीं दिए.
अच्छा अच्छा, हा तूने दिए ना.
हाँ. नहीं, हमने तो मैंने सीमा ने तो साथ में दिए.
हे बघ किती सुंदर परिसर, सगळ्यात निळ्या साड्या नेसल्यात. आज आहे निळा रंग. आज चंद्रघंटा मातेची पूजा आज. बघा ही आहे सीमा. बघा आता तिला फोटोत काढायचंय म्हणून मग म्हणते असं करू का. हो ना हो, मग आईकडे जाताना आपण सुंदर दिसलोच पाहिजे, प्रश्नच नाही. बघा आम्ही पायऱ्या चढत चाललोय आणि हो अशा पायऱ्या चढतोय. बघा ह्या इकडे माझ्या ह्या अंगाला ह्या मुली आहेत आणि ह्या अंगाला ह्या मुली आहेत. <laughs> हो माई, पाण्याचा आवाज येतोय बघ असा. वाव. तर थोडस थांबते बघा पाण्याचा आवाज.
बघा हे डोंगराचं असं किती सुंदर आहे, किती सुंदर. देख सरिता, कितना सुंदर है ना.
हे सुंदर, मस्त मस्त मस्त.
देख देख, है ना मस्त. माताजी के दर्शन करेंगे. ह ह. बघा माझ्या पाठीमागे परिसर किती सुंदर आहे. आणि ह्या उभ्याच आहेत माझ्या बघ सख्या.
आम्ही पुढे आलो.
किती सुंदर आहे ना, है ना, किती निसर्ग मस्त.
चला, खूप सुंदर, खूप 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 एकदम निसर्ग छान आहे. बाजूला ओढा वाहतोय, तिथेही जाऊ.
हो, पाण्याचा आवाज येतोय.
हो, पाण्याचा आवाज येतोय.
चला आता तुम्ही खूप दमले काय, चालून चालून सगळ्यांना खूप दम लागलाय आता.
बघ ना बघ ना, खूपच सुंदर आहे ना. हा हो ना हो ना. काय ग?
पायऱ्या चढून चढून खूप दम लागलाय ग कल्पना.
हो ना ग.
थोड्या वेळ कड्यावर घेतेस का?
आई ग आई, आई ग, कडेवर घेऊन चल चल घेते. हो माझी गोड. आणि बुलाया है ऊंचे पर्वत लंबा रस्ता, ऊंचे पर्वत लंबा रस्ता.
का बरं? काय? अरे म्हातारी पाहते किती सून पाहते. हा
हम्म आया शेरावालिये, मैं आया मैं आया शेरावालिये.
हे बघ आधी
आली ग आली आई,
मी काल मला टाकलं पण ते परवा हे टाकले ना पूर्ण, मी त्या ड्रायव्हरला आता तेच दाखवलं.
आली ना आली ना. वाव किती सुंदर.
बदबदा आला.
ओ हो, प्रेम से बोलो, हो सारे बोलो.
हे इथे इथे फोटो काढ आपले.
हा हा हा. हे बघा, या पाण्याचा आवाज येत होता. हा बघा,
हे पहिलं दर्शन घेऊया.
हे बघा, हे जावा मिनल ताई.
ते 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 बघ ना, ते बघ ना,
एक मिनिट, सॉरी ग. हा जा जा तू.
मी जाते.
युट्यूब वर चॅनल आहे घर परिवार, मी कल्पना शिंदे. तुम्ही आईची सेवा करता का?
हो हो.
वा वा, किती छान. मग इथे नवरात्रीपासून सगळं मग हे करून घेतात.
सगळं हो सगळं.
आणि असं पण येतात ना दर्शनाला, असं पण येतात ना दर्शनाला.
हो.
आम्हालाही असं कळलं, मग आम्ही प्रत्येक ठिकाणी असं जातो ना आपल्या, आणि आपल्या नाशिकमध्येच अशी देवी आहे ते आम्हाला माहितीच नव्हतं.
हो का?
हा, मग जसं कळलं ही स्वयंभू आहे.
ही स्वयंभू आहे, स्वयंभू आहे, हो.
हा हा हा. म्हणून मग आम्ही म्हटलं चला आपण तर आपल्या नाशिक भागात आहे तर बघायलाच पाहिजे ना, तिचं दर्शन घ्यायलाच पाहिजे.
कारण स्वयंभू आहे आणि त्या एकट्या एकट्या बसले नाही, नाही ते बहिणी घेऊन बसलेले आहे.
ओके ओके. मग ते आपण सप्त मातृका म्हणतो असं ते आहेत का?
बहिणी घेऊन बसले. हो, हे सप्तशृंगीचाच अवतार आहे, पण मग त्या दर्या माता आहे, मग त्या एकट्याने बसल्या, बहिणी घेऊन बसलेले आहे.
ओके. अच्छा अच्छा. हा, बहिणी घेऊन बसल्यात. अच्छा,
दरीमध्ये आहे ना मग सोबत.
हो हो, ते स्वतः, हो स्वतः करून मंदिर बसले आणि स्वतः बसलेले आहे.
त्या दरीमध्ये. ओ हो हो, अच्छा.
हे काय कोणी करेल नाही, ते- त्यांनी स्वतः केले.
त्यांनी स्वतःच जागा केली. हा हा हा.
हो.
ती कोण आहे ना, आपण कोण नाहीच आहोत. तीच बघून घेते आपल्यालाही घर तर तिनेच दिले.
हो.
<laughs> तिच्या घरामध्ये आपण राहतो, तर ती तर स्वतःचं घर तर स्वतः बनवेलच.
हा. तिने स्वतःच बनवेले बुवा.
हो ना, हो ना, हो ना. धन्यवाद आई.
ते काय कोणी बनवेल नाही, पुढाऱ्याने नाही, कानी नाही, कोणी नाही, ती तिने स्वतः बनवेले.
स्वतः बनव.
स्वतःच बनवले, स्वतःच बसलेली. मग ती एकटीने बसली, बहिणी घेऊन बसलेली.
हा, बहिणी घेऊन बसले. हा हा, जसं कोणी एक येत नाही, मैत्रिणी घेऊन आलो तसं मग.
बहिणी घेऊन. हो हो बरोबर.
हो, सगळ्या मैत्रिणींना गोळा करून आणलं तसं ती तर मग तिचंच आपण मग संस्कार पुढे नेतो ना.
हो हो हो.
ती कसं बहिणींना घेऊन बसले, मग आपणही सगळ्या सख्यांना घेऊन बरोबर निघालच पाहिजे. बरोबर, तिचीच आईचीच आपल्याला शिकवण आहे ना.
हे घ्यायचं का बादली?
धन्यवाद हा, धन्यवाद गुरुजी, धन्यवाद.
बादली का? हो
आपली महिला गुरुजी आहे म्हणून मग अजून आम्ही एकदम मान ताट करू आहे ना.
हो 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 मग
आईच्या दरबारात आईच गुरुजी आहे, है ना.
हो
जय अंबे,
हो.
धन्यवाद. अशी ही तुझी महिमा आई आम्ही बघ ऐकली, या ताईंकडून ऐकली, खूप छान सांगितलं त्यांनी.
पूर्ण फोटो काढा ना.
आणि तुझा हा वसा आम्ही पण पुढे नेऊ, आपल्या बहिणींना आणि आपल्या मैत्रिणींना घेऊनच पुढे निघू. काय
हो ना.
हे बघ, खालून आम्ही असं चढत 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 आलो. हे बघा, चल बोल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा, भोले बाबा नेतील आणि आई पण नेईल. त्या तिथून असं वरती वरती चढत आलो आणि ते बघा आता तिथे शंकराचं मंदिर आहे. हे तर वरती चढत आलो. बघा ही ती पिंड आहे ना शंकराची, स्वयंभू आहे पिंड ही. तर इथे आम्ही आलो. मग रेवती आणि मी आली आणि मग बाबांनी आम्हाला, भोले बाबांनी आम्हाला इथपर्यंत पोचवलं.
इथपर्यंत बोलवलं.
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मेरे बाबा की जोगन बनूंगी, मेरे बाबा की जोगन बनूंगी, भोले बाबा की जोगन बनूंगी. हे बघ इथे शंकराची पिंड आहे. अरे पाणी आणायला पाहिजे होतं थोडंसं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथे असं हे जुनं मंदिर आहे आणि हे मोकळं पठार आहे सगळं. हे बघा, हे वरचं सगळं मोकळं पठार आहे आणि इथे हे मंदिर आहे शंकराचं. भोले बाबा, शिवशक्ती शिवाय काय आहे का? आणि तुम्ही आम्हाला बरोबर घेऊन आले. हा, हे बघा आता रुपाली पण आली. आम्ही एक एक जणी अशा येतोय आणि मग दर्शन करतोय भोले बाबाचं.
मैं तो पहनूंगी जोगन का चोला, वो है पारस महादेव भोला. मैं तो पहनूंगी जोगन का चोला, वो है पारस महादेव भोला. छूकर कुंदन मैं उसकी बनूंगी, मेरे बाबा की जोगन बनूंगी, भोले बाबा की जोगन बनूंगी. मैं तो शिव की पुजारन बनूंगी. ओम नमः शिवाय. हर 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 बम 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 बम.
महादेव महादेव भोले भोले.
तर आवडलं का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं हे सुंदर ठिकाण बघितलं ना, किती छान ठिकाण आहे हे. फिर सरिता, कैसे लगा?
बहुत
ये अचानक आई, ये राधा भी अचानक आई, लेकिन बहुत सुंदर है ना?
मजा मजा आया.
और क्या?
खूब एंजॉय किया, खूब एंजॉय किया.
हाँ, बहुत एंजॉय किया. माँ का दर्शन इतना एकदम सुंदर है ना राधा?
अति सुंदर.
राधा तो ऐसे ही आई.
आपका आभार, हमको लेके गए, हमको फोन करने के लिए.
होय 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 होय, मेरा आभार मान. Thank you, thank you, thank you. ये राधा भी एकदम से आ गई, ग्यारह बजे फोन किया और तुरंत निकली हो, है ना? हा. हे बघ आई, आम्ही इथून चढून आता इथून उतरून आलो आम्ही. ये ग असे असे. हे बघ, इकडून आम्ही उतरून आलो आई. आमच्याकडून काही चुकलं माकलं असेल तर माफ करा आणि आम्हाला आशीर्वाद दे सगळ्यांना. बोल अंबे मात की जय. हे बघा, ह्या सगळ्या मैत्रिणी इथल्याच आहेत, ह्या पण भेटल्या. बोला अंबे मात की.
तुमचा ब्लॉग आहे का?
घर परिवार.
घर परिवार हा का? युट्यूब चॅनल
मग आता तुम्ही युट्यूब चालेल ना, टाकू ना, टाकू ना. कुठल्या कुठल्या इथल्या, म्हणजे मखमलाबादच्या मातोरी.
मातोरी.
अच्छा, या दरी मातोरीच्या सख्या भेटल्या आपल्याला. मग आता काय, मग मज्जाच मज्जा आहे. घर परिवार बघा बर का मग. आई दर्याई माता की, आई दर्याई माता की. अरे खाया पिया ना, बोलो ना, दर्याई माता की.
याला पूर्वी रस्ता नव्हता, खूप छोटा होता. आम्ही त्यावेळेस छोटो होतो, शाळेत होतो त्यावेळेस यायचो होतो, असं एकमेकाला पकडून पकडून चालायचो आम्ही.
अरे बापरे, हो का?
हा, पण आईनं कधी आम्हाला कोणाला धक्का नाही लावू दिला.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हा, इतकं खूप छान आहे, खूप छान देवस्थान आहे आणि खूप जागृत आहे. सगळ्यांच्या नवसाला पावती, सगळ्यांना
अच्छा अच्छा, हा.
नवसाला पावणारी.
आशीर्वाद देते.
हो का, हो का, हा हा. तेच मग म्हणूनच आम्ही आणि जातानाही मग असं ते वरती पण आहे, शंकराला पण जाऊन आलो आम्ही.
हो.
मग ते थोडस भीती वाटत होती, मग म्हटलं भीती वाटते नका येऊ, आम्ही जाऊन आलो.
ना छान आहे ते पण महादेवाचं मंदिर. आम्ही तिथं हा, लहानपणी आम्ही तिथं पण जायचो.
हम्म.
पहिलं मंदिर होतं तिथं.
हा हा. भीतीच म्हणजे चढायला ग, असं पडा म्हणजे असं पडायला वगैरे होईल ना.
आता तरी हे सीड्या वगैरे.
हा, तिकडे पुढे होती ना ती मुलं भेटली ना मला.
आता तरी आहेत.
हो का?
तिथे वरती तर शिड्या झालाय हा पाण्याला वरून पूल झालाय, आधी काहीच नव्हतं, पाण्यातून जायचो,
आधी शिडी नव्हती आहे ना? हा हा, ती पण बघितलं मी की शिडी नव्हती, असंच चढून जायचे सगळेजण.
पाण्यातून जायचं.
हा, किती छान ना.
असं किनारी किनारी न जायचं.
असे जुने जुने भक्त भेटल्या बघा या आईच्या स- ना लेकी, आधीच्या पासूनच्या लेकी भेटल्या. आता आम्ही झालो लेकी. <laughs> तुम्ही लहानपणीच्या लेकी आहात. हो ना, हो ना, खूपच छान. तुमचंही कौतुक की तुम्ही इथे राहता, छान आहे ना, निसर्गाच्या सानिध्यात, दरी कोपऱ्यात आहे ना, मस्त असं. म्हणून ही दर्याई आई है ना.
हम्म.
हा. हो हो हो, संकट तारणारी. आज चंद्रघंटाचाच वार आहे ना, किती पण मग संकट हरणारी आहे.
एवढं करूनच तिने आम्हाला वाचवलंय.
ओ हो हो हो, किती छान. म्हणजे आईचं किती लक्ष आहे.
चोरी नाही होत, पाऊस आला तर गारा नाही पडत, गारा नाही पडत.
हो का? तिचं एवढं सत्व आहे, आहेच मग तिचं असतंच सत्व, त्याशिवाय तर हेच नाही ना आई. आम्ही पण अगदी छान आलो म्हणून तिथे माथ्यावर टेकला आणि म्हटलं आई आम्ही म्हणजे अनोळखा असं आलो, पण तिने बरोबर छान नेलं आम्हाला, छान घेऊन आली खाली. भूक नाही लागली, काही नाही लागलं.
काहीच वाटत नाही, फ्रेश होतं उलट.
हो, फ्रेश होतो एकदम. ते म्हणजे थकलं का, थकलं का? नाही थकलो नाही.
आम्ही गाड्यांवर येतो पण आज पाय पाय घरापासून
अरे बापरे, हो का? अरे वा, किती छान.
घरी गाड्या आहे, सर्व आहे, पण नाही.
पण हा हा, ही मजा वेगळीच असते ना, औरच असते.
आलेलो आहे. या माझ्या
अच्छा, ओके.
माझ्या भावाच्या सुना आहे.
हा का?
ही माझी मम्मी.
हो का? अरे वा, छान आहेत.
माहेर जवळच आहे आमचं.
अच्छा, सगळ्या माहेर वासनी, सासूर वासनी.
मुलीला जवळच द्यायले भाऊ असं.
हा हा,
पण इथं जवळच मातुरीतच दिलेलं आहे मला.
हो का? हा, छान छान.
माझी सांगवीवरून.
म्हणूनच त्या आ, तिथे बसलेल्या ना ताई, त्या पण सांगत होत्या की आई बसले पण बहिणींना घेऊन बसले है ना, मग है ना असं सांगितलं. त्यांच्याकडून पण विचारलं मी, तर म्हणजे ती आई तर बसले पण तिने स्वतःच जागा करून घेतली आणि बहिणींना पण बसवून घेतले. तसं आपण पण नाही काय, आपण सगळ्याजणी मिळून येतो ना, बहिणी मिळून येतो. हा हो, दर्शन. आता ह्या मैत्रिणी या सख्या, पण तरी बहिणीच आहोत ना आपण, म्हणजे आपली सख्खी बहीण येईपर्यंत ह्या सख्याच असतात ना जवळ. ह्या सगळ्या आम्ही सोसायटीतल्या. हा
घेऊन बहिणी घेऊनच येत्या.
हो हो हो, तिचं हो हो हो, ग- ते सांगितलं त्यांनी की खूप गर्दी असते म्हणे.
सॅटर्डे संडे खूप गर्दी असते, खूप जबरदस्त ट्रॅफिक इतकं जाम असतं, रस्ता एक छोटा येतो ना, खूप अडचण येते गाड्यांना.
हा हा, ओ छान हा, छान वाटलं तुमच्याशी बोलून. आता युट्यूबवर बघा तुम्ही स्वतःला, घर परिवार, <laughs> कल्पना शिंदे म्हणणे माझा. हा, चला, thank you. Ajay Ambe. हे बघा आता हे सगळे फलाहार फलाहार करत आहेत या माझ्या सख्या. बघा, ये देखो क्या चिवडा खा रही है. ए, ए पलट पलट, ए चायवाली. ही माझी मैत्रीण आहे, ती फक्त चहा पिते नऊ दिवसात. तिला म्हंटल की आईला म्हण ना ह्या वेळेला केळं वगैरे तरी खा, नाही ती म्हणते चहा पितात फक्त.
बापरे,
चहाच. आमचे पण उपवास आहे ना. हा, पण मग आम्ही फराळ करतोय बाबा. मी आईला म्हंटले, आई मला भूक लागली की मी खाऊन गेले बाबा. आता नाही होत, हा एवढं नाही होत. पण ही हिला मी म्हंटली, पण मग हिचं फक्त चहावर आहे.
हमारे में करते हैं ना तो ऐसे करते हैं, नहीं तो नहीं करते.
नहीं तो नहीं करते, लेकिन माँ बोलती है, बेटी है ना हम, तो माँ क्या बोलती है कि बाबा पेट ऐसे खाली नहीं और मुझे कष्ट पड़े ऐसे मत करो.
हम गर्म पानी पी के करते हैं खाली लोग.
शंकराचं त्रिशूल असं उंचावर, आहा हा, खूपच सुंदर विलोभनीय दृश्य.
तिचा फोटो येतो आणि त्याचा फटाफट येतो.
हो,
चल कल्पना,
अरे हा, हे बघ ना, बोल.
ही इथून बोल.
हा, तर मी म्हणते बघा, आवडलं ना तुम्हाला हे आमच्या नाशिक शहरामधील हे विलोभनीय देवीचं दरीमाताचं मंदिर तर आणि शिवजींचं मंदिर कसं आहे ग?
खूपच सुंदर आहे. इथे एकदा सगळ्यांनी भेट अवश्य द्या.
अवश्य द्यायला हवी आणि खूप काही अडचण नाहीये, छान येतो आपण.
छान.
थोडासा आहे रस्ता ना, माळरानाचा आहे, तर छानच आहे ना ग रुपाली, है ना?
त्या बघ त्या चालल्या.
तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की भेट द्या ह्या स्थळाला. खूपच सुंदर आहे हे आईचं आणि आपल्या भगवान शंकरांचं मंदिर, शिवशक्तीचं मिलन आहे इथे, है ना? खूपच सुंदर. जय अंबे बोलो काय हर हर
जय अंबे महादेव.
शिवशक्तीचा जागर असो. बघ रुपाली, आता आपण पुढचं दर्शन घेऊया, हो ना?
हम्म, हो.
छान, आता बघू आपण, आहे ना? छान छान, मग छान वाटलं ना, है ना?
खरंच सुंदर आहे.
खूपच निसर्गाच्या, हो हो, प्रत्येकाने हो, कारण आपल्या जवळच आणि दरी खोऱ्यात आहे ना अशा.
म्हणजे ए- एकदा तरी येण्यासारखं आहे हे प्रत्येकाने. इतकं सुंदर आहे.
आणि इथली माणसं पण खूप सुंदर आहेत.
माणसं खूप चांगली.
आम्हाला मैत्रिणी भेटलेल्या इथल्या मातोरीच्या, इतक्या सुंदर आहेत ना त्यांचा स्वभाव की आम्हाला चहासाठी बोलवलं होतं त्यांनी. इतक्या सुंदर आहे ना, म्हणजे एवढं माणुसकी आणि एवढं प्रेम त्यांनी दाखवलं ना, खूपच छान.
हो. घरं पण छान आहे.
हो हा ना, हा ना, हा ना, खूपच सुंदर.
शेतांमध्ये सगळ्यांची छोटी छोटी घरं आहेत. टमॅटो पिकलेले आहेत, मूग, कोथिंबीर, दसऱ्याची फुलं सगळी.
हो ना, हो ना. आणि ती फुलं, ती फुलं, दसऱ्याची फुलं आणि झेंडूची फुलं वगैरे ते खूपच सुंदर.
बघण्यासारखं आहे सगळं.
जय अंबे.
आणि नाशिक रोड पासून किती मिनिटावर आहे?
ओ, अर्धा तासात आलो.
अर्धा तासात पण आलो आपण.
हा, अर्धा तासात आलो पण आम्ही.
अर्ध्या तासात सहज आलो.
तर नक्की या, व्हिजिट करा या मंदिराला. तुझी तेव्हा नाही काढली ना.